नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे. मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे. आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे? घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, व्याजाला पैसा काढलं, कर्जाला पैसा काढलं, घर उभं राहिलं, अजून चार महिने झाले. आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतंय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे, नाहीतर नवीन बिस्मिट बांधा, नाहीतर नवीन स्लॅब टाका. आता शेतकऱ्याचं कंबरड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे, आमच्या बीडीओ मॅडमला देणार आहे. आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर, मग पोलीस स्टेशनला, आणि मग आपण हे पैसे बीडीओला नेऊन देणार आहे. माय बाप, चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतय. अरे घर देत का घर? अरे कोणी घर देत का रे?
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
अरे घर द्या रे घर. अरे कोणी घर देत का भाऊ? दे ना दोन रुपये दे रे भाऊ. अरे दे रे भाऊ दोन रुपये शेतकऱ्याला. अरे इंजिनियरला द्यायचे रे भाऊ, दे रे. अरे द्या हो बाबा दोन रुपये द्या हो. इंजिनियरला द्यायचे हो मामा, द्या. बीडीओला द्यायचे, सीओला द्यायचे, विभागीय आयुक्ताला द्यायचे. मामू देव ना दोन रुपये दो मामू, दो रुपये दो, दो मामू दो, दे दो मामू. ये खुर्ची पे बैठने वाले हिजड़े निकल गए. इंजीनियर पैसा मांग रहा मामू, बीडीओ पैसा मांग रहे, सीओ पैसे मांग रहे. भाऊ दे रे दोन रुपये दे रे, दे भाऊ दे, दे हो दोन रुपये दे हो. दोन रुपये देतो का भाऊ? मावशी देता का दोन रुपये? देता का माय? ओ बाबा देता का माय दोन रुपये? नाही आहे चिल्लर, चिल्लर नाही आहे सर. अरे आपले विस्तार अधिकारी साहेब सापडले. अरे साहेब, अरे ते पैसे मागून राहिले ना घरकुल वाले, दोन रुपये द्या ना साहेब. अरे आपले विस्तार अधिकारी सापडले साहेब, द्या ना दोन रुपये. ते घरकुलाचे बिल काढायला पैसे मागून राहिले साहेब. ओ साहेब, अरे द्या हो साहेब.
घरकुलाच्या पैसे मागवले, बाहेर देऊ राहिले बघा दोन रुपये. अरे बाबा रे, दोन रुपये दिले रे बाबा. आपण आता तहसील मध्ये जाऊ पैसे मागून, तहसील मध्ये मागू अधिकाऱ्याला पैसे आपण. त्याच्यामध्ये आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली, त्याची राख देखील आणली आहे. शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राख. हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही. सरकार आम्हाला घरकुल देते, मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे. पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे. हे रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कंबडा मोड्याचा काम आम्ही करत आहे, मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमना. आणि हे गावातल्या लोकांना पैसे मागत आहे, घरवाचे पैसे काढून द्यायला तयार नाही. आता आपण या तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ, अर्धे पैसे विभागीय आयुक्ताला देऊ, अर्धे पैसे कलेक्टरला देऊ, अर्धे पैसे एस पी साहेबाला देऊ. काय देतं का माय दोन रुपये? घरकुलाला पैसे देतं का माय? देतं का बाबा दोन रुपये देतं का घरकुलाला दोन रुपये देतं का बाबा? नाही का बाबा? पळवले सगळे, पळवले.
म्हणजे बाहेर बाहेर ओ भाऊ बाहेर चला.
कुठं पळवले? हो कुठं गेले?
आले नाही अजून.
काहून अजून
दादा.
टाइम झाला ना भाऊ, आले काहून नाही? सर देता का दोन रुपये देता का सर? घरकुलाला इंजिनियर पैसे मागून राहिले सर, द्या ना दोन रुपये. द्या हो सर, द्या हो, गरीब आहे शेतकरी, गरीब आहे हो सर, द्या हो. पैसे मागून राहिले पंचवीस हजार रुपये द्या हो सर, द्या हो. घर बांधलं सर, द्या हो पैसे, द्या हो घरकुलाला दोन रुपये द्या सर. सर द्या लागले दोन रुपये द्या सर, द्या द्या हो सर दोन रुपये द्या हो घरकुलाला गरीबांच्या द्या हो सर, पैसे नाही हो गरीबांच्या शेतकऱ्याला द्या हो सर, तुम्ही द्या हो सर दोन रुपये. इंजिनियरला पंचवीस हजार लागते सर, द्या हो गरीबांना शेतकऱ्याला घर बांधलं सर. नाही तुम्ही दोन रुपये द्या हो सर, इंजिनियरला द्यायचे आहे सर, द्या हो सर पैसे. हे देशाचा सैनिक मारायला लागले बॉर्डरवर आणि हे पैसे मागायला लागले इकडं. द्या भाऊ दोन दोन रुपये द्या सगळे, द्या भाऊ दोन रुपये, द्या भाऊ दोन रुपये द्या शेतकऱ्याला गरीबाला द्या. आपल्याला कोणा पैसे दिले नाही भाऊ इकडं तहसील मध्ये कोणी पैसे दिले नाही आपल्याला, गरीब शेतकऱ्यांनाच पैसे दिले भाऊ आपल्याला.
आपण आता सीओला देऊ, बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्ताला पण देऊ. आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडमला देऊ, आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ. हे भिकाऱ्यासाठी भीक मागून द्यायला लागलो सर. तुम्ही देशाची सेवा करता सर. जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर. सर द्या सर, दोन रुपये द्या सर. बसतो सर मी. सर द्या सर, दोन दोन रुपये द्या सर. सर हा सर, गुन्हा दाखल करा सर. सर फाशी देऊन टाका हो सर.
तुला कशाला फाशी देतोय?
सर गुन्हा दाखल करा हो सर.
अरे चल उठ तू, बस. तुझ्यावर कशाला गुन्हा दाखल करू? चल उठ बर तू, उठ चल.
न्याय द्या सर, न्याय न्याय द्या सर. पैसे मागू राहिले सर.
अरे चल उठ तू, तू कंप्लेंट कर ना तिकडे त्यांची, जे मागत असतील त्यांची.
ऐका ना सरपंचराव, करा आपलं आंदोलन केलं तुम्ही, तुमच्या
चल उठ.
विभागीय आयुक्ताला दिलं, कलेक्टरला दिलं, सीओला दिलं, बीडीओ मॅडमला टाकलं.
प्रतिक्रिया समजल्यात आपल्याला. काय आपलं काय मागण्या मागण्या आहे नेमकी?
म्हणते आता घरकुल आता यादीत नाव आलं सर.
हां.
मग.
विभागीय आयुक्तांच्या नावाने भीक मागत मंगेश साबळे या सरपंचाने फुलंब्री तहसील ऑफिस, पंचायत समिती आणि पोलीस चौकीबाहेर अनोखं आंदोलन केलं आहे. विविध योजनेतील लाभार्थी अनुदानापासून वंचित आहेत, त्यांना तात्काळ रक्कम द्यावी. घरकुलासाठी पैसे मागणाऱ्या अभियंत्याला पैसे देण्यासाठी आपण भीक मागो आंदोलन करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. मंगेश साबळे म्हणाले की फुलंब्री पंचायत समितीमार्फत राबविल्या जाणाऱ्या वैयक्तिक सिंचन विहीर, गाय गोठा, घरकुल योजनाच्या कामाचे पैसे मागील सहा महिन्यांपासून मिळत नसल्याने शेतकरी लाभार्थी आर्थिक अडचणीत आले आहेत. त्यांना तात्काळ पैसे देण्यात यावेत. जमा झालेली रक्कम आणि आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांची राख घेऊन ते बीडीओंसह विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, इंजिनियर, एस पी यांना देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. आपल्या अनोख्या आंदोलनामुळे सरपंच मंगेश साबळे हे नेहमी चर्चेत असतात. फाटलेले कपडे, तुटक्या चपला, पाठीवर बांधलेली खुर्ची पाहून आपण त्यांना एकदा भिकारी समजू, पण हे फुलंब्रीमधील सरपंच मंगेश साबळे आहेत, जे आपल्या अनोख्या आंदोलनासाठी प्रसिद्ध आहेत. कधी महिलांच्या वेशात पाण्यासाठी जिल्हा परिषदेत तर कधी सुटे पैसे घेऊन कार्यालयात गेल्यानं त्यांची नेहमी चर्चा होत असते. मराठा आरक्षणाच्या आंदोलनावेळी त्यांनी आपली कार जाळली होती, तेव्हापासून ते चर्चेमध्ये आले आहेत. वर्षभरापूर्वी गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांनी आमच्या गावाने शंभर टक्के कराचा भरणा केला आहे, घरकुल मिळावे यासाठी अर्ज केले आहे, तरी घरकुल मिळत नसल्याचा आरोप करत आंदोलन केलं होतं. त्यावेळी त्यांनी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा कार्यालय बिनकामाचे असून येथून काय विकास होतो, काय विकास केला ते तरी कोणी सांगा, असं ओपन आव्हान साबळे यांनी दिलं. भ्रष्टाचाराचा भस्मासूर झाल्याचंही त्यांनी म्हटलंय.